सुपर माल आहे, पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. काय भाव गेला?
पंधराशे.
टोकन द्या. गोल्टी आली, गोल्टी. सागर भाऊ, गोल्टी काय भाव गेली?
पाचशे चाळीस.
टोकन द्या.
टोकन द्या. साईज माल आहे, गोल्टी आहे.
पाचशे पंचेचाळीस रुपये गेली गोल्टी. बिस्किट कलर आहे, बघू शकता. सागर भाऊ, धन्यवाद.
बर, हा, बरं की भाऊ.
मीडियम गोल्ट आहे, सुपर आहे माल, चमक आहे मालाला, कलर आहे. का भाव गेले? तेराशे एकोणसत्तर, तेराशे एकोणसत्तर. काका कुठले?
भातगाव.
भग्गावचे का? काय ना म्हटले? जगताप पाटील. काका भगावून आले. किती माल शिल्लक अजून?
चार पाच टक्के.
चार पाच ट्रॅक्टर. काकाश कांदे थोड राहिले, पण माल क्वालिटी हे बघा. ओ दादा, काय बघेल कांदे? मीडियम गोल्टा, चमक आहे मालाला. काय भाव गेले?
काय मी नव्हतं ते डाय.
गोळा माल आहे, सत्तर पंच्याहत्तर एम एमचा माल आहे, बघू शकता. काका, काय भाव गेले कांदे? चौदाशे सोळा. टोकन द्या ना. चौदाशे सोळा रुपये गेले. भाऊ, टोकन टोकन द्या हो, माऊली. काका कुठले?
लोणार.
लोणवचे का? काय ना म्हटले?
इंगळे, शिवनाथ इंगळे.
काका लोणवून आले. किती माल शिल्लक अजून?
मालगंज गप आहे काकू.
किती शिल्लक?
आणि तरी दोन अडीचशे क्विंटल.
दोन अडीचशे क्विंटल. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे?
हे जे ना तर पोरायला सांगते, मला नाही सांगते त्याने बिया आणलं होतं.
काय कंपनीची माणसं आले काय ते?
सही का? बर, ठीक आहे. टोकन द्या ना. द्या रे. चौदाशे पंधरा रुपये गेले. माल बघू शकता. शिरजगाव कांदा मार्केट, चोवीस जून दोन हजार पंचवीस. इकडे बघा, गोळा माल आहे, चमक आहे मालाला. भाव काय गेलो भाऊ?
तेराशे अठ्ठावन्न.
तेराशे अठ्ठावन्न. तेराशे अठ्ठावन्न रुपये गेले. हे बघा माल, टोकन तेराशे अठ्ठावन्न रुपये गेले. धन्यवाद दादा. हे का भाव गेले?
साडे
साडे तेरा. साडे तेराशे रुपये गेले. मीडियम गोल्ट आहे, गोल्टी मिक्स आहे.
ओ दादा, काय भाव गेले?
सव्वा तेरा.
सव्वा तेराशे रुपये गेले. टोकन द्या ना,
कमी गेले माऊली, त्यांना सांगा ते कमी गेले.
टोकन द्या ना, टोकन.
टोकून घे ना.
तेराशे पंचवीस रुपये गेले दादाचे कांदे. दादा कुठले?
इथले उकड.
उक्कड उकडगावचे दादा.
नमस्कार.
जय हरी. बिस्किट कलर आहे. काय भाव गेले दादा? हा, तेराशे पन्नास रुपये गेले. बिस्किट कलर आहे. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. राम राम. काय भाव गेले आपले गोल्टी? हा हा
बोलते का? त्याला काय भाव गेले काय ना, पाहिलंच नाही राव.
शेतकरी कुठे?
गेलं पुढे.
सातशे सातशे रुपये गेले दादा कांदे. माल बघू शकता.
बस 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 बस.
समक आहे मालाला, कलर आहे, सुपर माल आहे.
हा.
बघू शकता. काय भाव गेले?
घ्यायचं का मग?
भाव काय गेले?
ते चौदा नव्वद.
चौदाशे नव्वद रुपये.
घ्यायचं का तुम्हाला?
चौदाशे. कलर आहे, मीडियम गोल्टा बिस्किट कलर बघू शकता. काय बघेल दादा? हा, एक हजार एक हजार छप्पन रुपये गेले दादा.
एक हजार छप्पन. छप्पन.
माल बघू शकता. मीडियम गोल्ड आहे इकडं. काका, का बघेल कांदे?
साडे तेरा, तेरा बावन्न.
तेराशे बावन्न. तेराशे बावन्न रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे.
काय भाव गेली?
साडे तेरा, तेरा बावन्न.
तेराशे बावन्न रुपये. ओ दादा, का बघेल कांदे? का हो दादा? ओ दादा, भाव काय गेले? साडेबाराशे गेले का? साडेबाराशे रुपये गेले दादाचे कांदे. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. बिस्किट कलर बघू शकता माल. ओ दादा, काय बघेल कांदे? शेतकरी कुठे? ओ दादा, भाव काय गेले?
बारा चौवेचाळीस.
बाराशे चौवेचाळीस. बाराशे चौवेचाळीस रुपये गेले. बिस्किट कलर गोल्टा माल आहे.
काय झालं? काय झालं?
पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. कलर आहे मालाला चमक आहे. काय भाव गेले?
तेराशे साठ.
तेराशे चार. तेराशे चार रुपये. टोकन द्या ना. तेराशे चार रुपये गेले.
तेराशे चार रुपये गेले. हे बघा, बिस्किट कलर, मीडियम गोल्ड. काय भाव गेले काका कांदे?
चौदाशे पस्तीस.
चौदाशे पस्तीस.
पस्तीस.
कुठले?
बेलगाव.
बेलगावचे का? काय नाव म्हटले?
दत्तू माधव काळे.
काळे काका बेलगावून आले. किती माल शिल्लक अजून?
मला अजून पंचेचाळीस ट्रॅक्टर.
पंचेचाळीस ट्रॅक्टर आहे का? कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
येलोरा.
येलो रस आहे. येलो रसचं बियाणं आहे. मीडियम गोल्ड आहे. हे बघा, बिस्किट कलरमध्ये. शेतकरी दादा कुठे?
पुढे गेला.
हे काय भाव गेले? हो दादा, भाव काय गेले? काय भाव गेले? सांग भाव सांग, काय भाव झाले? हा, साडे तेराशे. दादाचे कांदे साडे तेराशे रुपये गेले. माल बघू शकता.
एवढं करू बाजार समितीचा.
कलर आला इकडे, कलर कलर आहे डायरेक्ट तीन पत्ती. मीडियम गोल्ड. काय भाव गेले?
फरक पडला त्याचा.
त्याच्यात मला घ्या ना मग.
भाव सांगितलं.
पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे.
वान कोणता आहे? बिलकुल
दादा कुठले?
वैजापूर.
वैजापूरचे. काय ना म्हटले?
शिंदे.
शिंदे. दादा वैजापूरून आले. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
या पंचायत.
पंचगंगाचं आहे का? काय भाव गेले? चौदाशे वीस रुपये. चौदाशे वीस रुपये गेले दादाचे कांदे. माल बघू शकता.
त्याला घ्या, त्याला पलीकडे ट्रॅक्टर उभा करा, त्याला घ्या.
हा, पलीकडचं घ्या.
सत्तर एम एमचा माल आहे. बासष्ट सत्तर एम एमचा माल बघू शकता.
तेराशे.
बिस्किट कलरमध्ये आहेत. काय भाव गेले दादा हे? भाव काय गेले? तेराशे. टोकन द्या ना.
काय तुझं?
तेराशे रुपये गेले दादाचे कांदे. बघू शकता, तेराशे रुपये गेले. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
याचं का प्रशांत.
प्रशांत आहे का? कुठले आपण?
वैजापूर.
वैजापूरचे. काय ना म्हटले?
साळुंके.
साळुंके. वैजापूरहून आले काका, साळुंके पाटील आहे. तेराशे रुपये गेले.
नाही नाही.
मीडियम गोल्ड आहेत. काय भाव गेले दादा? कुठे गेले शेतकरी? कुठे? चौदाशे सहासष्ट. चौदाशे सहासष्ट रुपये गेले दादाचे कांदे. मीडियम गोल्ड आहे, कलर आहे मालाला. माल बघू शकता. दादा कुठले? तिळवणीचे. काय ना म्हटले?
हम्म?
तुम्ही काय नाही मला दुसरं
दादा शिंदे तिळवणी आलेत. कोणतं आहे बियाणं?
अंबर.
अंबर. अंबर पाहिजे, अंबर पाहिजेचं बियाणं आहे, फोर जीचं बियाणं आहे.
अंबर फाईव्ह.
चौदाशे किती म्हटले?
सहासष्ट.
चौदाशे सहासष्ट रुपये गेले.
युट्यूबला याच्या घ्यायचे भाव.
मीडियम गोल्ड आहे, गोल्टी पण मिक्स आहे.
मार्केट राहतो का?
माल बघू शकता. का भाव गेले दादा? कुठे गेले का दादा? भाव काय गेले? शेतकरी कुठे? शेतकरी नाही का? हे का भाव गेले? हा कलर आहे मालाला, मीडियम गोल्ड आहे, बघू शकता.
व्हिडिओ कोण टाकेल का युट्यूबला?
युट्यूबला टाकायचं पण युट्यूबला.
काय भाव गेले?
तेराशे एक.
तेराशे एकतीस. दादा कुठले?
पिळवणी.
तिळवणीचे. तेराशे एकतीस रुपये गेले दादाचे कांदे.
तेराशे एक. काय थोडी चौदाशे काही पुढे व्हिडिओ येईन का आपल्याला? काय नाव नाही.
बिस्किट कलर आहे, पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. हे काय भाव गेले दादा?
बारा नव्वद.
हा बाराशे नव्वद रुपये गेले दादाचे.
बारा नव्वद.
दादा कुठले?
गावातले तिळवणी.
तिळवणीचेच आहे का? काय नाव म्हटले?
हं?
नाव नाव दादा तिळवणीने आले.
शिवाजी लहान.
कोणतं आहे बियाणं?
प्रशांत.
प्रशांत आहे का? किती माल शिल्लक किती अजून?
मालगांधी अजून सात आठ ट्रॅक्टर. बोला ना.
सात आठ ट्रॅक्टर. दादाचे कांदे आठ ट्रॅक्टर शिल्लक आहे. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बिस्किट कलरमध्ये माल बघू शकता.
अरे आपली गाडी नाही मग.
जे अरे काय भाव गेले?
हे गेले बाराशे नऊ रुपये.
बाराशे नऊ रुपये गेले वाल्मिक भाऊचे कांदे, मीडियम क्वालिटी, बाराशे नऊ रुपये. धन्यवाद. हे का भाव गेले?
हे काहीतरी नऊशे रुपये गेले.
टोकन
आठशे बावन्न नऊशे रुपये करून देऊ.
आठशे बावन्न. आठशे बावन्न गेले का नऊशे करून देऊ म्हटलं. मीडियम गोल्ड आहे, आठशे बावन्न रुपये गेला. माल बघू शकता, सुपर माल आला इकडं, काहीच नाही होत, सुपर माल आला.
हो शिंगर पाटील. चौदाशे एकोणसत्तर.
चौदाशे चौदाशे एकोणसत्तर रुपये गेलं, नंबर एक गेलं.
एकोणसत्तर.